भारताच्या जाहिरात विश्वातील एक प्रभावशाली आणि सर्जनशील व्यक्तिमत्व असलेल्या पियूष पांडे यांचे तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या सत्तराव्या वर्षी निधन झाले. भारतातील जाहिरातींना एक वेगळेपण आणण्यास पांडे यांचे महत्त्वाचे योगदान होते. दो बूंद जिंदगी के, अब की बार मोदी सरकार, कुछ मीठा हो जाए अशा अनेक लोकप्रिय ओळी तसेच मिले सूर मेरा तुम्हारा हे गाणं ज्यांनी प्रत्येक भारतीयांच्या मनात रुजवलं, असे ad guru म्हणून ओळखले जाणारे हे पियूष पांडे. तरुणपणी सुरुवातीला क्रिकेटपटू, बांधकाम मजूर तसेच टी टेस्टर म्हणून काही काळ काम केल्यानंतर पांडे यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली ओगिल्वी कंपनीत प्रवेश केला. सत्ताविसाव्या वर्षी जाहिरात क्षेत्रात पदार्पण करत इंग्रजीचा दबदबा असलेल्या या क्षेत्रात पांडे यांनी आपल्या लेखणीने स्वतःचे वर्चस्व निर्माण केले. त्यांनी जाहिरातींना दिलेले शब्द भारतीयांना कायमचे लक्षात राहतील.